तर आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आपलं सर्व वंचित आघाडी, काँग्रेस सर्व एक पक्ष एकत्र असताना आज तमाम आपल्या या अहमदपूर तालुक्यातील व सर्व सर्कलमधील जनतेला काय सांगाल नेमकं?
महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ आज श्री क्षेत्र परचंडा हनुमंतरायाच्या चरणी आम्ही प्रार्थना या ठिकाणी करतो. या महाराष्ट्राचं जे काही आज लोकशाही घातक अशी प्रवृत्ती या महाराष्ट्रात वाढत आहे, ती प्रवृत्ती नष्ट व्हावी आणि एक शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्राचा विचार पुढे यावा या दृष्टिकोनातून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी या सगळ्यांची महाविकास आघाडी या ठिकाणी करून आम्ही निवडणूक लढत आहोत. आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातले आणि जनतेची सेवा करणारे, जनतेसोबत प्रामाणिकपणाने राहणारे, कुठल्याही नेत्याचा वारसा चालवणारे किंवा आमदारांनी घरचाच उमेदवार उभं करावा, कुठल्या तरी नेत्यांनी घरचाच विधानसभाही त्यांनीच लढवायची, जिल्हा परिषदही त्यांनीच लढवायची, पंचायत समिती त्यांनीच लढवायची आणि सगळी घराणेशाही या आपल्या मतदारसंघामध्ये जे काही राजकारण चाललंय ते माझ्याशिवाय दुसरा या ठिकाणी नेतृत्वच करू शकत नाही किंवा स्वार्थी भावनेतून या ठिकाणी जे उमेदवार पुढचे उभे टाकलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले आणि प्रामाणिकपणाने लोकांची सेवा करणारे उमेदवार दिलेले आहेत. तेव्हा या मतदारसंघातल्या सर्व जनतेला मी विनंती करणार आहे की उघडा डोळे आणि बघा नीट काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये, आपण आता तरी जागा होणार आहेत का नाही, अशा दृष्टिकोनातून आम्ही विनंती करणार आहे. आणि मला आता खात्री आहे की रोकडेश्वरांचा आशीर्वाद या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी या ठिकाणी राहील आणि आमचे उमेदवार प्रचंड अशा मताने या ठिकाणी विजयी होतील अशी या ठिकाणी माझी भावना झालेली आहे.
नेमके विकासाचे मुद्दे, कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण आज जनतेसमोर जाणार आहात या निवडणुकीमध्ये?
विकासाचे मुद्दे हेच आहेत. मी आमदार झालो की विकास होते, माझं पोरग सभापती झालं की विकास होते, माझी भावजाई निवडून आली की विकास होते. विकास हे फक्त दाखवण्याच्यासाठी आहे. विकास म्हणजे विरोधी जे उमेदवार उभे टाकलेले आहेत त्यांच्या कुटुंबातला विकास झाला म्हणजे मतदारसंघाचा विकास झाला. विकासाच्या वरतीच बोलायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचं चित्र आज जे सगळीकडे हरित क्रांती आपल्याला पाहायला मिळते किंवा बंधुप्रेम किंवा कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आपण कसं त्यांच्या पाठीमागं उभं टाकलं पाहिजे हे अनेक दिवसांना आपण दाखवून दिलेलं आहे. विकास म्हणजे स्वतःचा विकास झाला हे विकास होऊ शकत नाही. विकासाचे समीकरणच सांगायचे असतील तुम्हाला तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या, त्यांच्या पाठीमागं उभं टाका आणि त्यांच्या माध्यमातून जनतेची सेवा करून घ्या. हेच खऱ्या अर्थाने विकास होतोय आणि तेच विकास मला वाटतं संत महात्म्याला असेल किंवा मतदार सुद्धा संतापेक्षा कमी नाहीत, त्यांना सुद्धा तेच या ठिकाणी मान्य आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की विकासाच्या नावावर बोलणाऱ्याला आपण विचारलं पाहिजे, काय केलाय तुम्ही विकास? अरे आयत्या पीठावर तर रेगुट्या कोणी मारतंय. एक काम या मतदारसंघात सांगावं की मी केलं. सूतगिरणीचे पैसे जमा केले त्यांचं तर काय झालं सांगतच नाही तुम्ही. जे काही आपण उभं केलं तेच मी विकास केला, मी विकास केला, हेच का विकास? आज रस्ता केला, दुसऱ्या दिवशी उकडून गेला. आज इमारत बांधली, दुसऱ्या दिवशी मागून सलाम करू लागले. या पद्धतीचा विकास हे विकास असू शकत नाही. विकास तुम्ही कॉन्क्रीट करायला पाहिजेत. रोजगार आता मागे सभेत सांगितलं मी, आम्ही रोजगार उपलब्ध करून दिला. अरे रोजगार तर आम्ही तुम्हाला उपलब्ध करून दिला आणि आमच्या रोजगारावरती आज उड्या मारू लागलात तुम्ही. आणि म्हणून विकासाचं बोलायचं असेल तर या एका व्यासपीठावर आणि सांगा तुम्ही काय केले, आम्ही काय केले, आमची तयारी आहे.
ही निवडणूक प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य जनता होईल असं वाटते का?
नाही, असं वाटतंय का तुम्हाला? काय वाटतंय? आज बघा ना, त्यांचे उमेदवार जर आपण फक्त आता एवढाच एक मतदारसंघ राहिलाय, एसटीचा उमेदवार आहे म्हणून आमचे घुमनवाड सर आहेत या ठिकाणी. जर त्यांना आरक्षण करून घेता आलं असतं त्यांच्या घरचाच उमेदवार इथे राहिला असता. प्रत्येक मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पक्षाचे नेते असोत किंवा अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते असतील, हे सगळे म्हणजे आपल्याच घरातले उमेदवार. आज श्रंगारे साहेबांनी त्यांची मुलगी उभा करा, म्हणजे काय चाललंय? एक नेता शिल्लक नाही. सांगा तुम्ही, एक नेता शिल्लक राहावा की त्याच्या घरातला उमेदवार नाही. जे जे म्हणून ह्या दोन्ही पक्षाचे नेते आहेत, हेच कार्यकर्त्यांचं काम आहे का? हेच भारतीय जनता पक्षाचा विचार आहे का? हेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार आहे का? आणि आम्ही या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, वंचित आघाडी असेल, उबाठा असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही पुरोगामी विचाराचे सगळे चेहरे दिलेले आहेत. पक्ष तरी आम्ही एकत्रित आहोत, पण उमेदवार सुद्धा बघा आमचे सगळे अगदी सक्षम असे उमेदवार. आता म्हणजे आता तुम्ही सगळे पत्रकार काल होत, अंदुरी पंचायत समिती गणाचे उमेदवार, त्यांच्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून घेतल्या, बी फॉर्म जोडून घेतला. त्याला चक्कर आली म्हणून ते थोडं सांगून तिथं मुलाच्या हातामध्ये तिथं त्यांचा अर्ज देऊन बाहेर गेला. ते बाहेर जाऊन मध्ये येतोच तर ते झाले अधिकाऱ्याला सांगितले बघा आता जर बर पुन्हा 25 लोक मध्ये घेतले, म्हणजे एवढी धास्ती का? मला असं वाटतंय की आता त्यांना आमच्यासाठीच एवढी भीती कशासाठी?
म्हणजे निवडणूक आयोग कुणाच्या तरी दबावाखाली काम करते असं आपल्याला म्हणायचं आहे का?
निवडणूक आयोग तर दबावाखाली काम करते, पण आमच्या दबावाखाली ते कसे पळालेत आपल्याला माहिती आहे. सकाळी आता कुठंच यांची राष्ट्रवादी आणि भाजपची युती नाही. इथं त्यांना वाटलं की आता आपण सगळे एक झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, नाही तर आपलं काही खरं नाही. म्हणजे एवढी धास्ती अहमदपूर विधानसभा मतदारसंघातल्या जनतेची या ठिकाणी त्यांनाही माहिती आहे, आपल्याला सांगायला काही नाही, बोलायला तोंड नाही, अशा पद्धतीची भावना त्यांची झालेली आहे. आणि म्हणून आज ते सगळे एकत्रित येऊन, पक्ष म्हणल्यापेक्षा नेते सगळे आता एकत्रित आहेत आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित होत. तुम्ही आता सांगितल्यासारखं सत्याच्या विरोधात असत्य अशीच या ठिकाणी निवडणूक होणार आहे. प्रस्थापिताच्या विरोधामध्ये या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. माझी मतदार राजांना आज आम्ही सर्व या मतदारसंघामध्ये जेवढे काही अधिष्ठान आहेत, म्हणजे परचंड्याचे रोकडेश्वर महाराज असतील, बापूदेव महाराजांचं आता दर्शन घेणार आहेत. आता थोडीशी अडचण झाली आहे किनगावला जायला, गैबी बाबाचंही दर्शन आम्ही या ठिकाणी घेणार होतो, पण तिथं आताच मला वाटतंय वसंतराव डॉक्टर साहेबांचं निधन झाल्यामुळं आता आम्ही थोडासा मार्ग या ठिकाणी बदललेला आहे. आणि संध्याकाळी जाऊन बुद्धविहार काळेगाव इथं जाऊन सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रार्थना करणार आहेत. अशा पद्धतीनं आज आमचं सगळं साकडं असणार आहे. की या परिसरामध्ये जे काही संताची भूमी, महंताची भूमी, रोकडेश्वरांची भूमी, गैबी बाबांची भूमी, आमची बुद्धांची भूमी, या सगळ्यांना आम्ही आशीर्वाद घेणार आहेत. उद्यापासून आमचे उमेदवार मतदार राजांचा आशीर्वाद घेण्यासाठी निघणार आहेत. माझी आपल्या सर्वांना विनंती असणार आहे, मतदारांना तर असणार आहेच, पण आपल्याला सुद्धा या ठिकाणी विनंती असणार आहे, कधीतरी सत्य हे लोकांच्या समोर सत्य आलं पाहिजेत, वाईट प्रवृत्ती हे फार काळ चालले नाही पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य आमच्या पाठीशी उभं करावं, एवढीच हात जोडून आपल्याला विनंती करतो.